शिक्षण म्हणजे केवळ पुस्तकी ज्ञान नव्हे, तर ती असते एक उज्ज्वल भविष्य घडवण्याची संधी.
आणि ही संधी मिळते महागाव येथील संत गजानन महाराज एज्युकेशन ग्रुपमध्ये. 100% प्लेसमेंट असिस्टन्स, SGM finishing स्कूलमधून इंडस्ट्री रेडी कोर्सेस आणि इन हाऊस इंटर्नशिपसाठी BDS स्टार्टअपची जोड.
सुसज्ज कॅम्पस, आधुनिक लॅब्स, अनुभव संपन्न प्राध्यापक आणि दर्जेदार हॉस्पिटल नेटवर्कसह शिक्षणाचा परिपूर्ण अनुभव.
कॅम्पस चिंचेवाडी, तालुका गडहिंग्लज, जिल्हा kolhapur. संपर्क 8605009605 आणि 9822575753.
महामार्ग कोणत्याही परिस्थितीत होऊ दिला जाणार नाही असा शेतकऱ्यांच्या निर्धाराबरोबर शहरवासियांनी सुद्धा निर्धार करायचं ठरवलेलं आहे. आणि हा विरोध हा कुणाच्या फायद्यासाठी नसून हा विरोध शेतकरी उद्ध्वस्त होत आहे, त्या उद्ध्वस्त शेतकऱ्याला त्याच्या जागेतून हलवण्याचा अधिकार महाराष्ट्र शासनाला नाही आहे. आणि म्हणून शक्तिपीठाला होणारा विरोध हा सर्वसामान्य जनतेच्या हक्काचा लढा आहे असे समजून हा लढा इथून पुढे तीव्र केला जाईल. ज्या पालकमंत्र्यांनी याच्यापूर्वी शक्तिपीठ महामार्ग रद्द झाला असं सांगून GR दाखवला होता, त्या पालकमंत्र्यांनी आता तो GR कुठं गेला हाही माझा प्रश्न आहे.
आपल्यावर गंभीर आरोप स्थानिकचे आमदार उत्तरचे राजेश क्षीरसागर यांनी केला होता, कसं बघताय?
स्वतः जे असे पैसे घेऊन काम करतात त्यांना कदाचित असा भास होत असावा की सगळेच लोक काम करतात, पण या kolhapurची जनता आपल्याला माहीत असेल, गेली 55 वर्ष मी राजकारणामध्ये आहे, पण माझ्यावरती असा नया पैशाचा आरोपसुद्धा आजपर्यंत झालेला नाही आहे. तेव्हा त्यांनी आरोप केला याचं मला कधीही वाईट वाटलं नाही किंवा त्याचा खुलासा करावा वाटला नाही. त्यांनी एकच लक्षात गोष्ट ठेवावी, क्षीरसागरांनी ते जेव्हा मागच्या निवडणुकीत पडले त्यावेळेला त्यांची माणसं माझ्या घरात आली होती आणि त्यांनी काय निरोप दिला होता आणि त्यांच्या मुलग्याकडे मी काय निरोप दिला आहे याची आठवण करावी. पैशाची बॅग घेऊन त्यांना मी पळताभुई थोडी माझ्या घरातनंच केलेली आहे याची जाणीवसुद्धा त्यांनी ठेवावी.